हॅलो गाईस, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण जात आहोत दादर येथे. तिकडे आपण जात आहोत जनतेच्या मार्केटमध्ये, म्हणजे जनता मार्केटमध्ये. तिकडे आपण जाऊन बघणार आहोत वेगवेगळे कपड्यांची दुकानं वगैरे. सो चला आपण जाऊया आणि बघूया प्रवास आणि तिकडची दुकानं.
जनता मार्केटमध्ये जातानाच माझ्या मनात एक विचार आला की जवळपासच एक शिवाजी पार्क म्हणून पार्क आहे, तो सुद्धा तुम्हाला दाखवून टाकूया. त्यामुळे आधी आपण आता शिवाजी पार्कमध्ये जाणार आहोत, नंतर जनता मार्केटमध्ये. सो आधी तुम्ही शिवाजी पार्कचे व्हिडिओ बघा आणि नंतर मग जनता मार्केटचा. तर चला आपण जाऊया.
तर मित्रांनो, आपण आता गुगल मॅप्सच्या भरोश्यावर चालत आलेलो आहोत. हे बघा, ह्याच्या भरोश्यावर आपण चालेल आलेलो आहोत शिवाजी पार्कमध्ये. आपण आता जाऊया शिवाजी पार्क पूर्ण एक्सप्लोअर करूया. तुम्हाला दादरचं मार्केट दाखवणार होतो, जनता मार्केट, तो सुद्धा नंतर दाखवणार आहे. त्याच्या आधी आपण शिवाजी मार्केट शिवाजी मार्केट करूया आणि मग बघूया जनता मार्केट.
इथे पोचण्यासाठी आम्ही गुगल मॅप्सचा वापर केला आहे, कारण इकडे येण्याचा रस्ता आम्हाला माहिती नव्हता. त्यामुळे गुगल मॅप्सच्या यूजने आम्ही इकडे पोचलो. या मॅपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
फायनली मित्रांनो, आपण आता शिवाजी पार्कला पोहोचलेलो आहोत. एंट्रन्समध्ये आपल्याला काही असं दृश्य बघायला मिळतात. पूर्ण अशी कारागिरी केलेली ही गेटच्या समोरच असं बघायला मिळते. आणि त्या बाजूला पार्क तो तिकडे आहे, तिकडे सुद्धा फिरूया. त्याआधी आपण इकडे थोडंसं आणखी फिरूया. हा इकडे अशोक स्तंभासारखा मोठा आहे आणि जी उत्तर विभाग इकडे बृहन्मुंबई महानगरपालिकेचा आहे. सो आपण तिकडे वर सुद्धा जाऊया. आणि ओ my God, इकडे बीच सुद्धा आहे. इकडे बहुत सारी फोटोग्राफी सुद्धा करूया आपण. दीप भव इकडे आहे आणि मध्ये तुम्हाला आग पेटताना दिसत असेल, ती ते आतमधून पेटत आहे आणि हा काही लांबून काहीसा असा दिसतो.
हीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चैत्यभूमी आहे.
आणि हा वर आहे तो अशोक स्तंभ. आपण पूर्ण का आता ही एवढी लहानशी चौपाटी फिरूया, खाडीसारखी असणारी. त्या बाजूला सुद्धा आहे फिरण्याचे ठिकाण. आणि इकडे आता आपण वर जाऊया. तर मित्रांनो, फायनली आपण गुगल मॅप्सच्या भरोशावर इकडे पोहोचलेलो आहोत आणि ही पूर्ण आता जागा तुम्हाला फिरून दाखवणार आहे.
आपण जिथे फिरत आहोत याला माता रमाबाई आंबेडकर यांचे स्मृतिस्थळ म्हणून ओळखले जाते. आजूबाजूची जर एरिया बघितली तर असं वाटते की जणू की आपण एखाद्या रिसॉर्टमध्ये आलेलो आहोत आणि आजूबाजूचा परिसर बघून तर मन प्रसन्न होऊन जाते.
आपल्याला समोर जो दिसतोय तो अरबी समुद्र आहे आणि त्या समुद्रात बांधलेला तो पूल जो या टोकापासून ते त्या टोकापर्यंत पूर्ण असं जोडलेला आहे आणि ह्याला दादरची चौपाटी म्हणून सुद्धा ओळखले जाते.
हे पूर्ण एवढ्या एरियात असा हा गार्डन आहे आणि समुद्राच्या थोडंसं वर आहे. बरेचसे लोक इथे फोटोग्राफी सुद्धा करायला येतात, जशा या आजी आहेत आणि त्यांची फॅमिली. इथे आजूबाजूला आपल्याला अशा बेंचेस सुद्धा बघ बसायला मिळतील, म्हणजे बघायला मिळतील आणि बसायला सुद्धा मिळतील आणि अशा प्रकारची झाडं सुद्धा.
अशा प्रकारे आपल्याला आजूबाजूला प्रत्येक ठिकाणी सुपारीची झाडं लावलेली मिळतील आणि लहानशी गार्डनिंग केलेली सुद्धा मिळेल. इथे आपल्याला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची लहान झाडं मिळतील आणि फुलांची झाडं सुद्धा.
इथे आपल्याला लहान अंडाकार दगडामध्ये ठेवलेली झाडं सुद्धा दिसतात.
या पूर्ण चौपाटीच्या बाजूलाच आपल्याला शिवाजी पार्क बघायला मिळतो. आपण तिथे सुद्धा जाणार आहोत. आधी आपण इथली दृश्य कॅप्चर करूया आणि मग तिकडे जाऊया. ही दादरची चौपाटी आहे आणि बाजूलाच तो शिवाजी पार्क आहे जिकडे नारळाची झाडं आहेत. इथे येण्यासाठी तुम्ही रिक्षाही करू शकता आणि चालतही येऊ शकता. आम्ही इकडे चालत आलो आणि वीस मिनिटात चालत इथे पोहोचून गेलो. जर तुम्हाला इथे चालत यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे.
तर मित्रांनो, आपण आता तिकडनं वरून तिकडे खाली बीचवर आलेलो आहोत. बीच तर आपल्याकडे सुद्धा आहे, पण तिकडे मागे तुम्ही वाचू शकता वैभवशाली दादर असं लिहिलेलं आहे आणि इकडे तो मागे त्या बाजूला पार्क आहे. सो आपण आता त्याच पार्कमध्ये जाणार आहोत. सो तुम्हाला आधी बीच दाखवतो, नंतर आपण त्या पार्कमध्ये जाऊया आणि मग पूर्ण पार्क फिरूया. त्या बाजूला आपण तिकडे वर होतो, तिकडे वर होतो आपण, तिकडनं असे उतरून या बाजूने खाली आलेलो आणि या बाजूला असा हा गेट आहे. हा असा पूर्ण गेट आहे आणि त्या बाजूला तो वैभवशाली दादर असं लिहिलेलं आहे. सो आपण आता हा पूर्ण बीच तुम्हाला दाखवलेला आहे. जाऊया आता मध्ये आणि बघूया काय आहे गार्डन. तिकडनं मधून एंटर केल्यानंतर असा काहीसा पूर्ण गार्डन आहे.
तर मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही बघू शकता तो तिकडे गेट आहे. हा पूर्ण अशी एरिया आहे गार्डनची ही, आणि तो मागचा गेट बृहन्मुंबई महानगरपालिका B A P S Swaminarayan Ganesh Nagar, Ganesh Dwar आहे सॉरी. आणि इकडे पूर्ण हा असा गार्डन आहे. त्याच गार्डनमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपण फिरूया. ही अशी पूर्ण गार्डन एरिया आहे. तर मित्रांनो, आपल्याला इकडे काही मुली इकडे रील्स बनवताना दिसत आहेत. सो आपण त्यांच्याकडे जाऊन बघूया ते काय बनवत आहेत ते. सो बघूया आता ते काय करायला लागलेत. तिकडे ते नाचायला लागलेत ते बघा. या पार्कमध्ये आपल्याला चिल्ड्रन्सचा गार्डन सुद्धा बघायला मिळतो. इकडे बरेचसे योगा वगैरे करायला येत असतात. आणि इकडे लिहिलेल्या सूचना सहा वर्षाखालील मुलांसाठीच आहे. इकडे इकडे सगळे असे पाळणे आहेत आणि तिकडे पूर्ण गार्डन एरिया.
ही पूर्ण एरिया लहान मुलांच्या खेळण्यासाठी आहे. इथे सहा वर्षाखालील मुलांसाठी सगळं आहे.
तर मित्रांनो, आपल्याला इकडे चालण्याची मशीन सुद्धा मिळते, त्याच्यावर एकदा चालून ट्राय करूया. उलट चालतंय मी, खूप आवाज येतोय. आहो, खूप घाणेरडा आवाज. आणि हे इकडे ड्रायव्हिंगसाठी आहे, जर कोणाला ड्रायव्हिंग शिकायची असेल तर इकडे येऊ शकता. ही इकडे ड्रायव्हिंग आहे, कोणाला शिकायची तर लवकर या, भारी आहे. अशा प्रकारची ही ड्रायव्हिंग आहे आणि इकडे सगळे सहा वर्षाखालील मुलांसाठीच आहे. सो आपण पुढे बघूया काय काय आहे ते. इथे आपल्याला बरेचसे फोटोग्राफिंग करायला येणारे दिसतात, बरेचसे बसणारे दिसतात आणि बरेचसे इकडे स्ट्रीट आर्टिस्ट सुद्धा दिसतात. म्हणजे इकडे हे लोक चित्र काढायची प्रॅ प्रॅक्टिस करायला येतात. आणि हा एवढासा रस्ता आहे.
या पार्कमध्ये आपल्याला अशा प्रकारची रेडीमेड झाडं सुद्धा बघायला मिळतात, जी रात्री लाईट्सने उजळली जातात.
या पार्कमध्ये बरीचशी लोकं येत असतात. त्यातली अभ्यास करणारी, चर्चा करणारी, रील्स बनवणारी, माझ्यासारखी यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवणारे बरेच असे लोकं येत असतात. त्यामुळे हा पार्क बऱ्यापैकी भरलेला असतो.
तर मित्रांनो, या गार्डनमध्ये बरेच असे म्हणजे आजी आजोबा लोक येत असतात, कॉलेजचे स्टुडंट्स येत असतात, लहान मुलं येत असतात, रील्स बनवायला येत असतात. बरेच असे लोक इथे येत असतात व्हिडिओ काढायला, रील्स बनवायला आणि काही चित्रकार अभ्यास करायला, फिरण्यासाठी इकडे मन शांत करण्यासाठी इकडे प्रत्येकजण येत असतो. सो तुम्हाला जर इथे यायचं असेल तर तुम्ही सुद्धा येऊ शकता. गुगल मॅप्सची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, नाही तर मग तुम्ही गुगलवर सर्च करून सुद्धा येऊ शकता. चला तर आपला व्हिडिओ हा इकडेच संपलेला आहे. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.
दादरचा जो जनता मार्केट आज दाखवणार होतो तो पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा.